अल्लड वयात प्रेम केलं, याच प्रेमाने तिचा घात केलाय. ज्याने जीवापाड प्रेम केलं, तिचा होकार मिळवायला नको नको त्या शक्कल लढवल्या, त्यानेच तिच्या तोंडात बोळा कोंबलाय, तिचा गळा आवळला आणि तिला कायमचं संपवलं. एकांत शोधून प्रेमाच्या आणाभाका घेण्याऐवजी त्याने एकांतात तिचा कायमचा काटा काढलाय. सांगलीतल्या भर दिवसा घडलेल्या या धक्कादायक आणि शॉकिंग हत्याकांडाने महाराष्ट्र हादरलाय. पोरकट वयातलं प्रेम कोणत्या थराला जाऊ शकतं? आपल्या मनासारखं नाही घडलं म्हणून काळीजच काळजाला कसं काय संपवू शकतं? अशा कितीतरी प्रश्नांचा उद्रेक या घटनेमुळे उडालाय. माणूस तरतो प्रेमात पडल्यावर. कवी आबेद शेख यांच्या ओळी बदलून माणूस मरतो आणि मारतो प्रेमात पडल्यावर असं म्हणायला भाग पाडणारी ही घटना आहे. 21 वर्षांचा प्रियकर आपल्या 21 वर्षांच्या प्रेयसीला एकांतात भेटायला बोलावतो. दोघांची भेट होते. भेटीत नेमकं असं काय घडतं? प्रियकर एकटाच परततो, प्रेयसी त्याच जागेवर निपचित मरून पडलेली असते आणि तिला मारणारा दुसरा तिसरा कुणी नसून तिला एकांतात भेटायला बोलवणारा खुद्द तिचा प्रियकरच असतो. 21 वर्षीय अक्षता कोरे आणि 21 वर्षीय निखिल कांबळे दोघेही समवयीन. अल्लड वयात दोघांना एकमेकांवर प्रेम झालं. अक्षता ही BA first इयरची विद्यार्थिनी, म्हणजे नुकतीच महाविद्यालयीन आयुष्य जगणारी तरुणी. अक्षताने तारुण्याच्या उंबरठ्यावर पाय ठेवला, पण आई वडिलांसाठी लेक अजून लहानच, म्हणून अक्षताचे वडील रोज तिला कॉलेजला सोडायला यायचे. अशातच 11 मार्च 2024चा दिवस उजाडला. अक्षताच्या वडिलांनी तिला कॉलेजच्या गेटवर सोडलं आणि ते माघारी निघाले. सकाळी कॉलेजला सोडलेल्या मुलीला वडील पुन्हा दुपारी 12:30 वाजता कॉलेजला घ्यायला आले, पण त्यांना अक्षता दिसलीच नाही. वडिलांनी शोधाशोध सुरू केली. जिकडे तिकडे शक्य असेल तिकडे तिच्या वडिलांनी विचारपूस केली, पण अक्षताचा पत्ता लागलाच नाही. अक्षताला शोधता शोधता दुपारचे 3 वाजले. आता पोलिसात जाऊन तक्रार करायचा विचार अक्षताच्या वडिलांच्या मनात आला, पण अशातच त्यांच्या कानावर एक बातमी आदळली. ही बातमी ऐकून तो बाप पार खचला. त्यांच्यावर जणू आभाळच कोसळलं होतं. कॉलेजला गेलेल्या अक्षताचा कॉलेजपासून काही अंतरावर एका पडक्या आणि सुमसाम खोलीत मृतदेह आढळला होता. मृतदेह मिळताच पोलिसांनी तातडीने शोध मोहीम सुरू केली. कॉलेजला गेलेली अक्षता तिथं सुमसान जागेवर पोहोचली कशी? तिला कोणी जबरदस्ती आणलं का, की ती स्वतःच आली? असे अनेक प्रश्न पोलिसांसमोर आ वासून उभे राहिले.
याच चौकशी दरम्यान निखिल कांबळे हे नाव पोलिसांच्या समोर आलं आणि या घटनेचा सगळा घटनाक्रमच समोर आला. निखिलने प्रेम प्रकरणातून अक्षताला संपवल्याचं स्वतः कबूल केलं. त्याने तिचा गळा आवळला. तिचा आवाज बाहेर जाऊ नये म्हणून त्याने तिच्या गळ्यात बोळाही कोंबला. शेवटी तिच्या डोक्यात भला मोठा दगड टाकून निखिलने अक्षताला कायमचं संपवलं. जिच्यावर प्रेम केलं तिलाच निखिलने संपवल्याचं सांगितलंय. पण निखिलने असं का केलं? नेमकं अक्षता आणि निखिल यांच्यात काय बिनसलं होतं याबाबत पोलिसांना माहिती मिळालेली नाहीये. निखिलचं अक्षतावर एकतर्फी प्रेम होतं का, की दोघांचं एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं? अक्षता त्या सुमसान जागेवर कशी पोहोचली? तिच्या मर्जीने गेली की तिच्यावर बळजबरी झाली? प्रेम असूनही निखिलने असं अघोरी कृत्य का केलं? पोलीस आता अशा अनेक प्रश्नांची उत्तरे शोधतायत. पण तुम मेरी नहीं तो किसी की नहीं. निखिलच्या आणि निखिलसारख्या कित्येकांच्या या विकृत मानसिकतेला काय म्हणावं? तिच्या वाटेवर आयुष्यभर डोळे लावून बसणारं पवित्र प्रेम तिची वाट लावण्यापर्यंत कसं पोहोचतं? अल्लड वयात इतकी क्रूरता आलीच कशी? हे प्रश्न खरंच विचार करायला भाग पाडणारे आहेत. सांगलीहून विजय पाटीलसह bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.